गणेशोत्सव म्हणजे आनंद, भक्तिभाव आणि परंपरेचा उत्सव. पण विसर्जनाच्या वेळी अनेकदा होणारी गर्दी, गोंधळ, अपघात आणि पर्यावरणाला होणारे नुकसान ही मात्र चिंतेची बाब होती. यावर उपाय म्हणून गेली 7 वर्ष एकविरा फाउंडेशनतर्फे पर्यावरणपूरक व सुरक्षित गणपती विसर्जन आयोजित केले जाते. हे विसर्जन आज संगमनेरची नवी ओळख बनले आहे. डॉक्टर Jayashree Thorat यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चोख नियोजनासह हा उपक्रम राबवला जातो. संगमनेर शहरातील गंगामाई घाटावर गणेश भक्त मोठ्या संख्येने विसर्जनासाठी येतात आणि भक्तिभावाने बाप्पाला निरोप देतात. त्यावेळी त्यांच्या सेवेसाठी येथे एकविरा फाउंडेशनचे स्वयंसेवक सज्ज असतात. स्वयंसेवक श्री गणरायाचरणी अर्पण केलेले निर्माल्य गोळा करतात. त्याचे पुढे संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून डिकम्पोस्ट करून खत तयार केले जाते. सुरक्षिततेसाठी जागोजागी बॅरिकेड्स लावलेले असतात. श्री गणेशांना भक्तिभावाने साखळी पद्धतीने विसर्जनाच्या ठिकाणी घाटावर आणलं जातं. त्यानंतर पुढे मूर्ती बोटीत ठेवून पाण्यात विसर्जन केले जाते. त्यामुळे यापूर्वी विसर्जनावेळी ज्या दुर्घटना घडत होत्या त्या आता पूर्णपणे बंद झाल्या आहेत. या उपक्रमामुळे 7 वर्षांमध्ये एकही दुर्घटना घडलेली नाही. याचबरोबर सुदर्शन निवासस्थानाजवळील जाणता राजा मैदानात कृत्रिम हौद तयार करून तिथेही विसर्जनाचे उत्तम नियोजन केले जाते. तर जोर्वे गावी प्रशिक्षित स्वयंसेवकांच्या मदतीने नदीत गणरायाचे असेच पर्यावरणपूरक व सुरक्षितपणे विसर्जन केले जाते. या उपक्रमामुळे संगमनेरमधील गणेश भक्तांना एक सुरक्षित, सुसंघटित आणि पर्यावरणपूरक विसर्जनाची परंपरा लाभली आहे. हा उपक्रम म्हणजे भक्तिभाव, सुरक्षितता आणि पर्यावरण संरक्षणाचा सुंदर संगम. एकविरा फाउंडेशन आणि डॉक्टर Jayashree Thorat यांचे हे कार्य निश्चितच कौतुकास्पद आणि प्रेरणादायी आहे.